तर आमच्या कॉलेजमध्ये होती आषाढी एकादशी, म्हणून मी घातली साडी. आणि नंतर मी पोचले कॉलेजला. कॉलेजला जाऊन बघते की हे लोक टिक्का लावत होते, म्हणून मी पण टिक्का लावला. आणि नंतर खाली गेली, बघते तर सगळे प्रिपरेशन वगैरे केला मी. आणि नंतर हे सगळे व्हॉलेंटियर्स क्वाड्रँगलमध्ये होते. मग आम्ही गेलो आणि तिथे हे लोक लाईक लास्ट मिनिटवाली प्रॅक्टिस करत होते आणि आम्ही सगळे इथे होप करत होतो की पाऊस नाही पडायला पाहिजे, पाऊस नाही पडायला पाहिजे. आणि तेच झालं, पाऊस नाही आला. आणि नंतर प्रिन्सिपल आले, सगळं लाईक आम्ही त्यांच्या डोक्यावर कळशी वगैरे दिली. किती भारी वाटत होतं माहिती आहे. आणि ही जी होती ना ही ती माझी दोस्त आणि प्लस माझी व्हॉलेंटियर. आणि नंतर आम्ही गेलो एंट्रीच्या इथे, मस्त डान्स केला. आणि हे उड्या ना आम्ही लास्ट मुमेंटवरती डिसाईड केलं की उड्या पण मारायच्यात आपल्याला. परत आम्ही क्वाड्राँगलमध्ये गेलो, कॉज क्वाड्राँगलमध्ये मेन इव्हेंट होता आमचा. मग तिथे एकदम मोठा असा आम्ही रिंगण घातला होता. काय भारी मज्जा आली माहिती आहे का, मज्जा. ओके. आणि नंतर हे एक्सकोर वगैरे पण होते. आणि इथे मस्त डान्स वगैरे, म्हणजे डान्स म्हणजे तेच रिंगणमध्ये डान्स करत होते हे लोक. आणि हा जो होता तो मागच्या वर्षाचा JGS होता. ही आमची या वर्षाची JGS. ती तर भाई जाम नाचली, फुगडी काय केली, परत खाली बसून फुगडी वगैरे केली, गोल गोल फिरली. नंतर आम्ही आरती केली. आरतीमध्ये पण जाम मजा आली. आरती ज्ञानराजाची आरती घेतली, खाली लोटांगण घेतलं, जे आपण बेसिक आरती घेतो ते. आणि नंतर मस्त खाली ट्रेन घेतली मी आणि गेली घरी, मस्त साडी वगैरे चेंज करून एन्जॉय करत.